कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझे तारू, उतरी पैल पारू भवनदीचे. तुका म्हणे माझा कृष्ण हा विसावा, वाटे न करावा परत जीवा. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. गोपाल कृष्ण भगवान की जय. कालच्या कीर्तनामध्ये एवढाच मुद्दा पाहिला की जेव्हा धर्माला ग्लानी येते, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति, तेव्हा तेव्हा ती धर्माची ग्लानी दूर करण्यासाठी भगवंताचा अवतार होतो. पण नक्की धर्माची ग्लानी म्हणजे काय? या धर्मग्लानीवरती चिंतन करताना आपण असं केलं की जगामध्ये तीन प्रकारचे धर्म आहेत. निर्जीव वस्तूला आहे तो गुणधर्म आहे, पशु आणि वनस्पतींना आहे तो स्वभावधर्म आहे, आणि मनुष्याला गुणधर्म पण आहे, स्वभाव पण आहे, पण कर्तव्य नावाचा एक धर्म आहे. आणि जेव्हा सुजाण मनुष्य कर्तव्य नावाचा धर्म विसरतो तेव्हा धर्माला ग्लानी येते. कितीही युग गेली तरी मांजराचा धर्म बदलत नाही, तेव्हा त्यासाठी भगवंताला यायची गरज नाही. धर्म बदलतो किंवा धर्माला ग्लानी येते ती फक्त माणसाच्याच.
आपापली कर्तव्य जेव्हा ते विसरतात तेव्हा धर्माला ग्लानी येते. जर समाजामध्ये पाच तऱ्हेची माणसं असतील तर यापैकी चारांनी कर्तव्य विसरायला हरकत नाही, पण एकानी मात्र लक्षात ठेवलंच पाहिजे. असा या पाच जणातला एक सगळ्यात महत्त्वाचा कोण, तर याचं उत्तर काल आपण पाहिलं, शिक्षक. वेगळ्या अर्थाने शब्द वापरूया, गुरु, मार्गदर्शक. जेव्हा गुरु आपल्या शिष्याला घडवताना आणि त्याच्या पुढच्या जीवनामध्ये उपस्थित असताना आपापलं कर्तव्य विसरतात तेव्हा अधर्माला सुरुवात होते. कारण गुरुनं फक्त शिष्याला घडवायचं इतकंच काम नाहीये, त्याच्या पुढच्याही आयुष्यावरती लक्ष ठेवायचं. कोणीतरी सद्गुरू असं आपल्याला सांगतात का, मी मंत्र देतो, पुढं काय करशील तर कर उपासना, नाही तर जा खड्ड्यात. मग तुम्ही गुरु नाही ना होत. गुरु म्हणेल, मी एकदा जर गुरुपद घेतलं, तू जर मला गुरुपद दिलंस, आता तुझ्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर तुला सन्मार्गावरच कसं राहता येईल याची काळजी मी घेणं माझं कर्तव्य आहे. जुन्या काळी आपल्याला आठवत असेल, आपण शाळेतल्या शिक्षकांच्या समोर सुद्धा सुपारी खाऊ शकत नव्हतो. मास्तर सुपारी खायचे, पण तरी त्यांना मर्यादा होती की शाळेत मुलांच्या समोर नाही खाणार, आणि मुलं माझ्या देखत ही एवढीशी का होईना चूक करणार नाहीत. आणि म्हणून आपल्या सगळ्याच व्रतांमध्ये हे ब्रह्मव्रत सगळ्यात अवघड सांगितलंय, ज्याच्यामध्ये शिकवलेलं माणसं कमी शिकतात. आचार प्रभवो धर्मः या नियमाने आचार्य जो आहे तो आपला जसा आचार ठेवणार आहे तसा धर्म राहणार आहे. म्हणून मनुस्मृती नावाचा ग्रंथ, जी भारतीय साम्राज्याच्या जीवनातली आपल्याला माहीत असलेली पहिली राज्यघटना, त्या स्मृतीमध्ये सुद्धा मनु भगवंताने, जे ब्राह्मण नव्हते, क्षत्रिय होते, राज्य करण्याचे किंवा राज्याधिकार चालवण्याचे अधिकार क्षत्रियाचे आहेत. क्षत्रिय असणाऱ्या मनु भगवंतानी जी नियमावली केली त्या कायद्यामध्ये ते असं म्हणतात, पाच सोन्याच्या मोहरा याची चोरी जर एखाद्या सेवकानं केली, घरातला सेवक आहे, कार्यालयातला सेवक आहे, त्यांनी समजा तुमच्याकडच्या पाच मोहरा चोरल्या तर त्याला काय करावं? पाच फटक्याची शिक्षा द्यावी, सोडून द्यावं. पण याच पाच मोहरा जर एखाद्या व्यापाऱ्यांनी पळवल्या, ज्याचं दुकान आहे, ज्याची पेढी आहे, ज्याचा सावकारीचा धंदा आहे, अशा माणसांनी जर पाच मोहरा पळवल्या, चोरल्या, याला काही शिक्षा द्याल? त्याच्या दसपट दंड करा. त्याला पैसा प्रिय आहे. पाच मोहरा चोरल्या तर मला पन्नास भराव्या लागतात, नकोतच पाच मोहरा, त्याला दंड करा. जर एखाद्या इन्स्पेक्टरनी पाच मोहरा खाल्ल्या, म्हणजे शासकीय पदावरचा एखादा अधिकारी, क्लास वन ऑफिसर, त्याला काही तुम्ही फटके देणार, काही उपयोग नाही. दंड करणार, त्याचाही उपयोग नाही. माणसाच्या मानसिकतेचं अचूक अभ्यासून मनुभगवंत लिहितात, क्लास वन ऑफिसरनं जर चोरी केली तर त्याच्या पदाला खाली घ्या. कारण साधारणतः पोलीस लेव्हल किंवा अप्पर सरकारी लेव्हल या लोकांना त्यांचा सन्मान प्रिय असतो. तुम्ही इन्स्पेक्टरचा जर हवालदार केलात, काल जे सगळे माझ्यासमोर सॅल्यूट करत होते त्यांना मला जर सॅल्यूट करायला लागत असेल तर मी जीव देईन पण हे करणार नाही. एकदा वरिष्ठ पदावर गेलेला सरकारी अधिकारी त्या अधिकार पदावरनं खाली यायला तयार होणार नाही. रिटायरमेंट घेईन तर याच पदावर घेईन, याच्यापेक्षा खालचं पद मिळणं हा त्याला मरणापेक्षा जास्त यातना देणारा विषय असतो. म्हणून अशा अधिकाऱ्यानं जर मोहरा पाचच आहेत बरं अजून, सेवकाने चोरल्या फटके मारून सोडून द्या, व्यापाऱ्याने चोरल्या दंड करा, सरकारी अधिकाऱ्यानं चोरल्या पदावरून खाली घ्या, आणि शिक्षकांनी चोरल्या फाशी द्या. याला मनुस्मृती म्हणतात. शिक्षकांनी चोरल्या फाशी द्या. मोहरा पाचच आहेत, पण याला निरूपण करताना भगवंत इतकं सुंदर निरूपण करतात. चूक छोटी का मोठी महत्वाची नाही, ती किती उंचीवर झाली त्याच्यावर परिणाम ठरतो. एक उदाहरण सांगितलं की कळेल. चूक तीच, उंची बदलली, परिणाम बदलणार. मंदिरातून kirtan संपवताना मी इथे बाहेर गेलो, एक पायरी आहे, त्याच्या खाली पाय ठेवला की पटांगण आहे. मला मधली पायरी कळली नाही आणि पटकन पाय पडला तो पटांगणावर. तिथे साचलं होतं शेवाळं, त्यामुळं पाय घसरला, रपकन खाली आपटलो. पहिला आपटल्याचा आवाज ठप, आणि मग मी ओरडल्याचा आवाज आ लागला. आधी कुठला आवाज आला? मी पडल्याचा आवाज. नंतर कुठला आवाज आला? मी ओरडल्याचा आवाज. मला मधली पायरी दिसली नाही आणि पाय पलीकडे पडला. चूक एवढीच आहे ना. ही चूक जर रायगडावर झाली, चूक हीच, टकमक टोक बघायला गेलो, पलीकडं पायरी आहे, दिसली नाही, टाक बरं पलीकडं पाय आता, मग काय होईल? बरोबर उलटा क्रम, आधी आवाज आ, शेवटचा आवाज धप, परत आवाज काढायला आहे कोण शिल्लक आता? इथं झालं तर धप्प आ, तिथं झालं तर आ धप्प, विषय बंद. फक्त एक पायरी दिसली नाही याच चुकीला इथे फक्त कंबरेला फटका लागला आणि तिथे आयुष्य गेलं. असं का झालं? चूक एकच असताना असं का झालं? कारण एक उंची वेगळी आहे. चुकणाऱ्या माणसाची समाजातली उंची कुठली होती? सेवकानं एखादी चूक केली त्याचं अनुकरण नाही कोण करणार.
शिक्षकानं केलं, परवडतच नाही. म्हणून आपल्याकडे शिक्षक हे व्रत असं विचित्र आहे की तो चोवीस तास शिक्षकच असतो. मी शिकवायच्या वेळेला शिकवतोय ना, बाकीच्या वेळेला मी काय वाटेल ते करीन, नाही चालत ना रे बाळा. हे नटाला चालेल. नट त्याच्या नाटकामध्ये कुठलीही भूमिका करू शकतो आणि ती भूमिका झाल्यानंतर काहीही करू शकतो आणि त्याला कोणी दोष देत नाही. एकच प्याला नावाचं नाटक, नाटकाचा विषय काय? दारू प्यायल्याने माणसाचं अकल्याण होतं. किती अकल्याण होतं याच्यात तो काम करणार. अभिनय काय, आहा हा, संवाद काय, आहा हा हा. ते नाटक बघून चार लोकांनी दारू सोडली, पण नाटक झालं की हा प्यायला बसणार. पण असं त्या नटाने केलं म्हणून उद्या त्याला नाटकात घेऊ नका असं काही कोण म्हणत नाही. नटाकडून अपेक्षित आहे तो फक्त अभिनय आहे, आचरण नाही. शिक्षकाकडून अभिनय अपेक्षितच नाही, आचरणच अपेक्षित आहे. मी आयुष्यात कसं चांगलं वागावं हे शिकव, पण तू वागून दाखव, तू वागून दाखव, त्याला पर्याय नाही. आणि या दृष्टीनं एक छोटीशी गंमत ऐकली की पुरे, कारण द्रोणाचार्यांचा बराच मोठा कथाभाग मला पुरा करायचा आहे. शहाजी राजांना विजापूरच्या आदिलशहानं दोन जहागिऱ्या दिल्या. शहाजी राजे आदिलशहाकडे सेवेत होते. आदिलशहाने त्यांना दोन जहागिऱ्या दिल्या. एक जहागीर बेंगलोरची, कर्नाटकामध्ये बेंगलोर, आणि दुसरी जहागीर पुणे, महाराष्ट्र. शहाजी राजांच्या लक्षात आलं, दोनही जहागिरी इतक्या लांब लांब आहेत, मला सांभाळता येणं अवघड आहे. म्हणून मग निर्णय केला, पुण्याची जहागीर शिवाजी राजांनी चालवावी आणि पुण्याच्या जहागिरीवर शिवाजी राजे जहागीरदार म्हणून नियुक्त आहेत असं जाहीर केलं. तेव्हा राजे पाच वर्षाचे होते.
अर्थात पाच वर्षाचा जहागीरदार कसा असणार म्हणून अज्ञान पालक मासाहेब, म्हणजे जिजाऊ मासाहेब आणि शिवबा याने पुण्याची जहागीर पाहावी आणि त्यांना सर्वतोपरी साह्य, सर्वतोपरी आवश्यक मार्गदर्शन करण्यासाठी जे अनेक सरदार, दरकदार, मंत्री वगैरे वगैरे नेमले, त्यामध्ये एका श्रेष्ठ माणसाचं नाव दादोजी कोंडदेव. दादोजी कोंडदेव सत्तर वर्षाचे, पण राजकारण कुशल. शस्त्राच्या शास्त्राच्या अभ्यासापासून ते शेतीच्या जमिनीच्या चौकटी कशा आखाव्यात, कोणत्या शेताला कुठलं पीक घ्यावं, कुठल्या पिकावर किती कर बसवावा, कर जमा कसा करावा, जमा झालेल्या कराची आठ विभागात वाटणी कशी करावी, राज्य चालवायचं त्याला आठ विभाग असतात, आलेला कर कोणाकडनं कसा घ्यावा, न्यायनिवाडा कसा करावा, तंटा कसा सोडवावा, एक नाही दोन नाही दहा हजार पद्धती. आणि असं सगळं न्याय शास्त्र हे शिकवत असताना एकाच वेळेला शेती पण चालली होती, पुणे शहराचा विकास चालला होता. पुणे शहराच्या पलीकडे दोन आंब्याच्या बागा लावल्या होत्या आणि शिवाजी राजांना घेऊन दादोजी कोंडदेव ती आंब्याची बाग दाखवायला गेले. ले चला राजे बाग बघूया. आणि बागेमध्ये फिरता फिरता समोर झाडाला लटकलेला एक आंबा तोडला, वास घेतला आणि राजांच्या हाती दिला. राजांचं वय सहा सात वर्षाचं. फळाच्या वासावरून फळ कसं ओळखावं हाही एक धडा. हापूस आंबा कसा, पायरी कसा, लंगडा आंबा कसा, रायवळ कसा. राजांनी शेती करावी असं नाही, पण नियम असा आहे की राजाला सगळं माहीत असावं. माहीत असण्याचा फायदा कोणी फसवत नाही आपल्याला. तुम्ही तो व्यवहार करा काही म्हणत नाही, पण मला माहिती पाहिजे हे काय प्रकरण आहे. मराठीमध्ये एक वाक्प्रचार आहे, या आंब्यावरनंच आलेला. नेहमी आपल्याकडे हापूसचा आंबा महाग असतो, जास्त पैशाला हापूस, मग त्याच्यापेक्षा स्वस्त पायरीचा आंबा, त्याच्यापेक्षा स्वस्त लंगडा वगैरे. आता या शब्दावरूनच एक म्हण पडली, हापूस घेता आला नाही की पायरी कळते.
आपली ह्याची पायरी कुठपर्यंत आहे? <laughs> हापूस घेता आला नाही, पायरी कळते, पायरी ही जमली नाही, लंगडा. पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव, मौज आहे. तो आंबा तोडला, त्याचा वास घेतला, तो राजांच्या हाती दिला आणि मुद्रा अशी झाली. पटदिशी दादोजींनी शेजारी असलेली तलवार उपसली. शिवाजी राजांच्या लक्षातच आलं नाही. ते म्हणतात, दादोजी काय करता? आणि दादोजी म्हणाले, मी हा हात तोडणार आहे आत्ता. का? या हातानं चोरी केली हो. कुठं चोरी केली? राजे, बाग तुमची होती, तुमच्या नावाची होती, मी तुम्हाला न विचारता हा आंबा तोडला, याला चोरी म्हणतात. आणि मी चोरी केली आहे त्या हाताला शिक्षा झाली पाहिजे, तलवारीनं अर्धा हात तोडणार. राजे म्हणाले, दादोजी कुठली चोरी, मी समोर आहे तुमच्या, मग तर जास्तच मोठी चोरी झाली. म्हणजे माझ्या समोर मालक उभा असताना मी त्याला विचारलं पण नाही की राजे, वासावरून आंबा कसा ओळखायचा ते मला सांगायचं आहे, त्यासाठी हा आंबा तोडावा लागणार आहे, तोडू का, इतकं तर मी विचारलं हवं होतं. आणि राजांनी न्यायशास्त्रातलंच एक वाक्य फार सुंदर सांगितलं, दादोजी हात तोडू नका बरं का, ज्याच्या मनाला चटका लागत नाही त्याच्यासाठी देहाच्या शिक्षा असतात. ज्याच्या मनाला चटका लागत नाही त्याच्यासाठी देहाच्या शिक्षा असतात. ज्याचा मनालाच एवढा तीव्र वेदनेचा चटका बसतोय आपल्या चुकीचा, त्याच्या देहाला शिक्षा करायची गरज नसते. असंच शास्त्र आहे ना दादोजी, हात तोडायचा नाही. पण दादोजींनी ऐकलं नाही, त्यांनी हात नाही तोडला पण अंगरख्याची बाही कापून टाकली आणि आयुष्यभर पुढे उजव्या हाताला बाही नाही असाच अंगरखा वापरला. का? तर प्रत्येक वेळेला तो मला दिसत राहील, ही चूक होता कामा नये. आणि इतरांना दिसत राहील, इतरांना दिसत राहील की एवढीशी चूक शिवाजी राजांच्या मार्गदर्शकानं केली तरी शिक्षा असते.
राजे, अजून काही दिवसात हिंदवी स्वराज्य उभं राहणार आपलं, आणि उत्तम स्वराज्य निर्माण करायचं असेल तर पहिला नियम, शिक्षा योग्य पद्धतीनंच दिली गेली पाहिजे. चूक कुठली झाली हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच ती कोणी केली. यातला एखादा आंबा बागेतल्या सेवकानं चोरला असता दोन फटके मारा सोडून द्या, पण शिवाजींचे मार्गदर्शक त्यांनी आंबा तोडला, न विचारता घेतला, खपतंय प्रकरण, कोण विचारत नाही. राजे, हा नियम पडला की आपण पुण्याला जाईपर्यंत इथं झाड शिल्लक राहायचं नाही. चांगल्या गोष्टी प्रतिष्ठित करण्यासाठी चूक कोणी केली, मार्गदर्शकाकडून पर्यायच नाही. नाही चुकायचं, चुकलं तर स्वतःची स्वतः अशी शिक्षा करून घ्यायची की पुढच्या सर्व पिढ्यांना वचक बसला पाहिजे. अरे ही चूक माझ्याकडून नाही होता कामा. आणि दुर्दैवानं सद्गुरूंचं असलेलं, गुरूंचं असलेलं आपल्या शिष्याला योग्य नुसतं मार्गदर्शन करणे नव्हे तर त्याला त्या पथावर धरून ठेवणे, त्यासाठी आपल्या सर्व शक्ती पणाला लावणे हे जे कर्तव्य आहे, हे कर्तव्य महाभारताच्या काळात कसं विसरलं तो विषय आज आख्यानाकडे घ्यायचा. महाभारत खूप जुनं झालं. अलीकडच्या काळात अगदी काही वेळेला असं वाटतं अनेक बँका बुडवणारे जे मंत्री आहेत त्यांचे शिक्षक जिवंत आहेत ना. अनेक चुकीची विधानं करणारे, चुकीच्या विधानांना पुष्टी देणारे, चुकीच्या मार्गांना बळकटी देणारे मंत्री आहेत. यांचे सगळ्यांचे माध्यमिक शाळातले, कॉलेजचे शिक्षक आत्ता काय करतायत? का तुम्हाला फक्त कॉलेजमध्ये शिकेपर्यंतच विद्यार्थ्याची जबाबदारी आहे? पुढे आयुष्यात त्यांनी काही का करेना, आपल्याला काय आपलं पेन्शन सुरू झालंय, बसा आराम करत. शिक्षकाची जबाबदारी पेन्शन घेतलं तरी नाही संपत. कितीही असलं पेन्शन तरी पोराचं पुढचं टेन्शनच हे कायमस्वरूपी. म्हणून एक अपेक्षा असते शिक्षकाकडून, हजारो विद्यार्थी त्याच्या हाताखालनं जात असतात, पण प्रत्येक गुरुची इच्छा असते एक तरी विद्यार्थी असा निघावा की ज्याच्यामुळे आपलं नाव मोठं व्हावं. शंभरच्या शंभर चांगले नाही निघतील, पण एखाद्या तरी लेकरावर असं प्रेम पाहिजे.
की ज्याने गुरुचं नाव काढावं. आणि अशी जोडी महाभारतात एकच, अर्जुन आणि कृष्ण. अर्जुन कृष्ण या जोडीमध्ये कृष्णाने ते गुरुपद कसं सांभाळलं आणि दुर्दैवाने द्रोणाने कसं नाही सांभाळलं याची छोटीशी तुलना उत्तरंगासाठी. आणि म्हणून पूर्वरंगाचा कालचा असलेला अभंग उद्या अभंगाचा आपण विषय बदलू. तूर्त आज कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. त्यातल्या त्यात व्याकरण सांभाळू. कृष्ण माझा पिता, असा कसा पिता? पिता. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. बहीण.